प्रभाग क्रमांक 19, 251 दक्षिण सोलापूर भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सुभाष बापू देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 19 होम टू होम करण्यात आले. नगरसेविका सौ वरलक्ष्मी श्रीनिवास पुरुट यांनी आकाशवाणी केंद्र, गवळी वस्ती परिसरमध्ये अनितानगर, गुरुदेव नगर, बाबूराव परळकर नगर, रवींद्र नगर, भूलक्ष्मी नगर, चैतन्य नगर, श्रीशैल नगर घरोघर जाऊन नागरिकांना कमळाचा चिन्ह 3 नंबर बटन दाबून सुभाष बापू देशमुख यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हात जोडून सर्व ज्येष्ठ नागरिकांचे पाय पडून असे विनंती केले. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लग्न असो, रिसेप्शन असो किंवा असो बर्थडे पार्टी, सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी सज्ज आहे श्री बालाजी मंगल कार्यालय. दोन प्रशस्त हॉल, 15 बाय 35 चे स्टेज, एंट्री कमान, स्पीकर, वधूवर रूम, स्वागत झोपडी, दोन बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांच्या जेवणासाठी भांडी, वधूवर sofa, stage mat, VIP sofa. त्याशिवाय डेकोरेशनचीही चिंता नको, कारण तेही इथे करून दिलं जातं. तेव्हा सर्व प्रकारच्या कार्यक्रमांसाठी आजच संपर्क साधा श्री बालाजी मंगल कार्यालय, प्लॉट नंबर D 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर. प्रोप्रायटर महेश सोमा. संपर्क 90211 42299 आणि 84110 70700.